नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही हे आता सरकारने स्पष्ट केले आहे. या या संदर्भातील जी नवीन नोटीस आलेली आहे, आता काय आहे हे नोटीस यामध्ये आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बाल विकास योजना पुणे जिल्हा परिषद पूर्ण यांच्या मार्फत येथे नोटीस काढण्यात आली आहे. दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस ही नोटीस काढलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत ही नोटीस आहे. उपयुक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण समाज माध्यमाकडून रील्स असतील, यूट्यूबवरतील काही व्हिडिओ असतील, वेगळी आणि चुकीची माहिती प्रसारित होत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरांवरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तर तर तुम्ही अशी फेक व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले असतील हे सरकारच्या लक्षात आले. याच अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यकाळामध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. योजनेमध्ये कोणताही बदल आल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. योजनेमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. जेव्हा काही बदल होईल तेव्हा आपणास सरकारकडून जी आर किंवा नोटीसच्या माध्यमाकडून आपणास कळवण्यात येईल. तर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये करिता आपण आपल्या स्तरांवरती तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास अनुसार द्यावी असं सुद्धा सांगण्यात येत आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत आता कोणताही बदल झालेला नाही आहे. कुठली पडताळणी वगैरे होणार नाही. ज्यांना आधी पैसे येत होते त्यांना आता पण पैसे येणार आहेत. योजनेमध्ये काही बदल झाला तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.